गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आजपासून सर्वत्र गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. सार्वजनिक मंडळांबरोबरच घरगुती गणपती घेऊन जाण्यासाठी जिल्ह्याच्या सर्वच गावागावातील कुंभारवाड्यात गणेश भक्तांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. सकाळी घरगुती गणपतीचे आणि दिवसभर सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तीची स्थापना गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात मोठ्या भक्तिमय वातावरणात स्थापना करण्यात आली. यामुळे आता पुढील 10 दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच इतर धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील गावागावातील कुंभारवाड्यात गणेश भक्तांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. आजपासून सर्वांच्या लाडक्या बाप्पांच्या गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात सुरुवात झाली. गणरायाच्या आगमनासाठी गणेश भक्तांच्या मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. घरगुती आणि सार्वजनिक गणपतींची विधिपूर्वक स्थापना करण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. गणेशोत्सवानिमित्त सर्वत्र धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे.